श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास पौर्णिमेसंबंधित माहिती जाणून घेणार आहोत. कारण मंगळवारी बुधवारी आहे पौर्णिमा आणि ही वटपौर्णिमा आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष असं महत्त्व आहे. विशेषतः वट वटपौर्णिमेचे व्रत महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी करतात. हे व्रत स्त्री शक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्याने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमचा पतीचं आयुष्य वाढतं आणि वैवाहिक आयुष्य सुखी होतं. आता या पौर्णिमाला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करेल, त्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर जाईल. कारण जेव्हा घरातील दरिद्रता आणि जेव्हा अलक्ष्मी बाहेर पडते तेव्हाच खऱ्या अर्थाने लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावे असे वाटत असेल तर पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची अतिशय आवडती तिथी आहे. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात ही पौर्णिमा तिथी लागते, तिलाच वटपौर्णिमा असे म्हटले जाते आणि ती साजरी केली जाते. यावर्षी पौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. ही तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी चालू होत असून अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे पौर्णिमा किंवा वटपौर्णिमेची उप पूजा, उपाय, सेवा ती आपल्याला दहा तारखेला करायची आहे. महिलांनी या दिवशी वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होत असून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. आता प्रत्येक महिन्याला पौर्णिमा ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेचा जन्म देखील पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे आणि त्यामुळे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला तसेच देवी देवतांना अतिशय प्रिय अशी तिथी आहे. पौर्णिमेसोबतच अमावस्या ही तिथी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवशी जर आपण काही खास सेवा केल्या, काही खास उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तरी या पौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे किंवा कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि एक खरंच सुंदर असा मी उपाय सांगितलेला आहे, तो उपाय खरंच खूप प्रभावी आहे, तर तो उपाय नक्की करा आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता ते जे सत्यनारायण करतात त्यांचा तर उपवासच असतोच, पण कोणाला जर संकल्पयुक्त पौर्णिमा करायची इच्छा असेल, अकरा पौर्णिमा असं जर संकल्प जर तुम्ही माता लक्ष्मीला प्र प्रार्थना केली की मी या कामासाठी अकरा पौर्णिमेचा उपवास करेन, तर तुमची ती जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळते. तर तुम्ही यापूर्वीपासून सुरू करू शकता. पौर्णिमा पौर्णिमे दिवशी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठून आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे हळदीचे लेपन करायचे आहे. पाण्यामध्ये हळद मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. तुळशीला हळदी कुंकू लावा. हिरव्या बांगड्या अर्पण करा. आल्यात तुळशीला या दिवशी आवर्जून सकाळी दोन हिरव्या बांगड्या अर्पण करा आणि त्या बांगड्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत तसेच राहू द्या. नंतर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही त्या वापरू शकता आणि नवीन तुळशीला घालू शकता. तसेच तुळशीला दूध अर्पण करावे. लाल चुनरी देखील अर्पण करू शकता. तुळशीला तुपाचा दिवा या दिवशी आवर्जून लावा. तुमच्याकडे वेळ असेल तर एकशे आठ वेळा तुम्हीच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुळशीसमोर बसून म्हणावा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावावा. देवांना पंचामृत आणि अभिषेक घाला. तसेच देवी मातेला कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घाला. पौर्णिमेला अखंड देवा घरामध्ये लावा. उंबरा सजवायला मात्र विसरू नका. बघा, एवढी सेवा तुम्ही पौर्णिमेला केली ना तरी बघा घरामध्ये खूप प्रसन्न वाटेल. प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होईल. खरं सांगते, नक्की करून बघा. मी स्वतः माझा अनुभव सांगते. पौर्णिमा हा देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे तुम्ही खुश असेल ना तर तुमची कोणतीच कामे अडणार नाहीत, मात्र लक्षात ठेवा. पौर्णिमेला आपण देवघरातील अन्नपूर्णा मूर्तीच्या खाली तांदूळ बदलू शकतो. त्या तांदळाची खीर बनवून देवीला प्रसाद देवी देऊ शकतो किंवा ते तांदूळ पक्ष्यांना घालू शकतो. तसेच आपल्या देवघरातील कुलदेवीचा कलशातील पाणी देखील त्या दिवशी बदलू शकतो किंवा बदलावेच. ते दे देवाखालील नवीन वस्त्रे या दिवशी आवर्जून टाकावे. सगळे पूजा झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक छोट्याशा कलशामध्ये हळदीचे पाणी भरून ठेवायचं आहे. हे जे हळदीचे पाणी आपण भरून ठेवणार आहोत ते दिवसभर तसेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा पूजा करण्याच्या अगोदर ते उचलून घ्यायचं आणि हे पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. अशा प्रकारे हळदीच्या पाण्याचा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच त्या दिवशी करू शकता. याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत मिळते. चार, पौर्णिमेचे व्रत दर महिन्याला केलं जातं. तर अशा प्रकारे दर महिन्याला केलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही अकरा पौर्णिमा व्रत केलं तर तुमची सगळी अडलेली कामे माता लक्ष्मीच्या कृपेने, माता कुलदेवीच्या कृपेने पूर्ण होते. त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही आवर्जून व्हिडिओ पहा. खरंच हे सेवा खूप फलदायी आहे. फक्त ही सेवा मात्र तुम्ही मनापासून करावी. वर्षभरामध्ये एकूण बारा पौर्णिमा असतात. पौर्णिमेला सत्यनारायण देखील केलं जातं. अजूनही तुम्ही पौर्णिमेला सत्यनारायण करत नसाल तर आवर्जून या पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर प महिन्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये मांडा. त्यासाठी फार काही लागत नाही. घरगुती पद्धतीने आपण पूजा मांडून मांडणी करू शकतो आणि घरामध्ये प्रसाद बनवून आपल्या घरातील सदस्यांनी तर तो खाल्ला तरी निश्चितपणे आपल्याला त्याचा सकत सकारात्मक अनुभव येतो. हे जे सेवा आहे ती खास लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला देखील आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. ज्याच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा कमजोर असतो त्यांना नेहमी अडचणींना सा अनेक सामोरे जावे लागते. त्यांना नेहमी मानसिक स्वास्थ्य संबंधित अडचणी देखील निर्माण होत असतात. त्यामुळे त्यांनी जर पौर्णिमेला चंद्राच्या बाबतीत काय उपाय केले तर त्याने देखील सकारात्मक असा अनुभव प्राप्त होतो. तर बघा, आपल्याला चंद्राला काय अर्पण करायचं आहे किंवा उपाय कुठले करायचे आहेत हे आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायची पौर्णिमेची सगळ्यात प्रभावशाली जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावर देखील करू शकता. पण बघा, उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शुभ तिथीला तुम्हाला पाच स्वस्तिक घरामध्ये काढायचे असतात. तर हळदीने हळदी कुंकवाने मुख्य दर्जा दरवाजावरती एक स्वस्तिक, त्यानंतर दुसरे स्वस्तिक किचनच्या स्टाईलवर किंवा गॅसवरती, तिसरे जे स्वस्तिक आहे ते आपल्या तिजोरीवर, चौथं स्वस्तिक आहे देवघरासमोर आणि ईशान्य कोपऱ्यात, आणि पाचवे जे स्वस्तिक आहे तुळशीजवळ काढावे, कारण हे मंगलचं प्रतीक आहे. आणि नंतर त्या स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करायची. पौर्णिमेला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आवर्जून लक्ष्मी मातेला दाखवावा. हा नैवेद्य देवीला दाखवा, पण तुम्हाला वेळ नसेल तर मिठाई दुधापासून बनवेल एखादा पदार्थ, मग बर्फी असेल, पेढा असेल, तो देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. अशा पद्धतीची मिठाई जर तुम्ही घरी माता लक्ष्मीला अर्पण केली तर चालेल. चंद्रोदय झाल्यावर ते गोड दुधाचा नैवेद्य चंद्राला आवर्जून दाखवा. या गोष्टी पौर्णिमेला करायला विसरू नका व दूध अर्पण करत असताना आपल्या इच्छा जरूर सांगा. तसेच विशेष म्हणजे पौर्णिमेला माता लक्ष्मीला गजरा अर्पण करा किंवा गुलाबाचे फूल आवर्जून माता लक्ष्मीला अर्पण करा, मात्र अतिशय प्रेमाने अर्पण करावे. या झाल्या सेवा. आता सेवामध्ये अजून काय येतो तर आपल्या पौर्णिमेच्या दिवशी आपण कुंजिका स्तोत्राचे पठण करू शकतो. महालक्ष्मी अष्टक आहे ते देखील म्हणू शकतो. माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे, त्या देखील आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. तसेच माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतो. अशा प्रकारे जर छोटे छोटे सेवा केल्या, श्रीसूक्त म्हटलं तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरावर कायमस्वरूपी कृपा करत असते. आता या सर्व सेवा झाल्या तर आपण आता काही उपाय बघूयात. बघा, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काय उपाय केले जातात तशाच पद्धतीने पौर्णिमेला देखील केले जातात. तर ते कुठले आहेत तर त्यातल्या सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय तो असा आहे की दर पौर्णिमेला, दर अमावस्येला आपल्याला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी किंवा जो आपला उंबरठा आहे त्या ठिकाणी आपल्या दोन कापराची वडी, सात लवंगा, दोन तमालपत्र जाळायचे आहेत. भीमसेनी असेल किंवा साधा असेल कुठलाही कापूर घ्या. मग दर तिथीला अमावस्या किंवा पौर्णिमेच्या तिथीला आपल्याला उंबरठ्यावर कापूर आवर्जून जाळायचाच आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये सर्व साहित्य वस्तू टाकून आणि कोणतेही स्तोत्र मंत्र म्हणत पेटवा व घरामध्ये फिरून आपल्या उंबरठ्यावर ठेवा.
विज विजल्यानंतर घराबाहेर बाजूला ठेवू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा पंचेचाळीस ते सात पंधरा या दरम्यान करू शकता. यामुळे घरातील खूप मोठी निगेटिव्हिटी एनर्जी कमी होऊ शकते आणि हा उपाय ज्यावेळी घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी वाढत असेल त्यावेळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, हा जो उपाय आहे माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि मी स्वतः हा उपाय करते. या उपायाने खरंच खूप समाधान आणि मला सुंदर असे अनुभव मिळालेले आहेत. हा उपाय तुम्ही फक्त पौर्णिमा आणि अमावस्येच्या वेळेस केला जातो. आता पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुक्या प्राण्यांना अन्नदान करायचं आहे. हा सुद्धा खूप महत्त्वाचा आणि मोठा प्रभावी उपाय आहे. तुम्हाला खूप सोपा उपाय सांगणार आहे, पण तो खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही मुंग्यांना अन्नदान करायचे, पण ते कसं करायचं? एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, पांढरे तीळ एक चमचा, काळे तीळ एक चमचा, पिठी साखर चार चमचे, रवा तीन चमचे, हे सर्व एक चमचा तुपामध्ये भाजून घ्या. नॉर्मल घ्या. एक सहा पदार्थ आहेत व हे सर्व एकत्रित मिक्सरला परत बारीक करून घ्या. सुकं खोबरे जे आहे त्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य भरायचे. जिथे मुंग्यांचं वारूळ आहे तिथे हे ठेवा. थोडा खड्डा खांदून ते निम्मा पुरा निम्मा भाग वरती राहू द्या. त्याला इतक्या मुंग्या लागतील की यासारखं अन्नदानाचे पुण्य किंवा एवढ्या लोकांचं अन्नदानाचं पण या तुमच्या हातून जर तुम्ही करू शकणार, खूप सोपा उपाय आहे तो. त्यामुळे बरेच काही अडलेली कामे आहेत त्यामुळे होऊ शकतात. खरंच खूप प्रभावी उपाय आहे. मी हा उपाय नेहमी करते आणि खरंच यामुळे मला खूप समाधान तर मिळतं, पण एक पुण्याचं काम केल्याचं देखील फळ मिळतं. आणि मुंग्यांचं वारूळ हे बघा आजूबाजूला तुम्हाला कुठे दिसले जर नाही मिळाले तर अमावस्या पौर्णिमेला हे सर्व तुम्ही जिथे मुंग्या असतील तिथे हे ठेवू शकता. फक्त खोबऱ्याची वाटी न घेता खोबऱ्याचे बारीक काप करून टाका. त्यामुळे खोबरे बारीक करून टाका. यासारखे समाधान खरं सांगते मी येणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. पुन्हा पुन्हा सांगते, खरं सांगू का, हा उपाय इतका प्रभावी आहे. आता जा अजून एक गोष्ट सांगते, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका, घरामध्ये वाईट शब्द बोलू नका, कारण ते शब्द रिटर्न आपल्याला मिळतात. तसेच आमच्या पौर्णिमेला आवर्जून घराच्या बाजूला दही भात टाका. तसेच भटकी कुत्रे आहेत त्यांना बिस्किट वगैरे खायला टाका. तसेच माशांना आवर्जून बिना मिठाचा भात टाका. वाहत्या नदीमध्ये दिवे अर्पण करा. या गोष्टींनी तुमच्या जीवनामध्ये खरंच खूप बदल व्हायला सुरुवात होईल. नक्की हे उपाय करून पहा. नेहमी दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा. खरं सांगू, यासारखं शुद्ध कर्म काहीच नाही. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावरून आपल्याला एक दिवा ओवाळायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा साधा कुठलाही दिवा तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. त्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करा, तुपाचा करा, कुठलाही घ्या, पण अशा प्रकारे एक दिवा मुख्य दरवाजाच्या वरच्या टोकापासून खालीपर्यंत आपल्याला तो दिवा गोलाकार फिरवायचा. जसा घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने आपल्याला हा दिवा फिरवायचा आहे.
हळुवारपणे शांतपणे मनामध्ये शुद्ध भाव ठेवून, सकारात्मक भावना ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता सात वेळेस हा दिवा फिरवल्यानंतर म्हणजे ओवाळल्यानंतर काय करायचं, तर आपल्या उंबरठ्यापासून थोड्याशा दूर अंतर तो दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता तुमच्या सेपरेट घर असेल तर त्या ठिकाणी थोडंसं दूर अंतरावर हा दिवा तुम्ही नक्कीच ठेवू शकता, पण अगदीच फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर जवळ जर दर दरवाजे असतील तर मग तुमच्या दरवाजाच्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावलात तरी चालेल. फक्त उंबरठ्याच्या आणि दिव्याच्या चार बोटाचं अंतर ठेवून द्या. असे केल्याने दिव्यामार्फत आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे ते दूर जाते आणि घरातील वातावरण सकारात्मक सकारात्मक होण्यास मदत होईल. आता दिव्याचं नंतर काय करायचं, कणकेचा असेल तर तो तुम्ही न निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि तुम्ही घ घरातला एखादा दिवा घेतलेला असेल तर तुम्ही घा घासून पुन्हा तो वापरू शकता. फक्त घासूनच वापरायचा आहे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, आपल्याला वास्तुदेवाला पौर्णिमेच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. आपण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेची स्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुदेवता असते, पण काही ज्यांची जुनी घरं आहेत, ज्यांची वास्तुशांतीच केलेली नाही किंवा वास्तुपुरुष बसवलेला नसेल तर आपण त्यांच्यासाठी काही सांगू शकत नाही. पण ज्यांनी वास्तुपुरुष बसवलेला आहे, ज्याच्या घरात वास्तु पुरुष आहे, त्या व वास्तुपुरुषाला दर अमावस्या पौर्णिमेला दही भाताचा नैवेद्य अवश्य आवर्जून दाखवावा. असे दररोज नैवेद्य दाखवायला हवा, पण दररोज आपल्याला या गोष्टी लक्षात राहत नाही, शक्यही होत नाहीत. पण अमावस्या पौर्णिमेला वास्तुपुरुषाच्या नावाने ते भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तसेच वास्तुपुरुष घराच्या आग्नेय कोपऱ्यात असतो हे मात्र लक्षात ठेवा. आता ज्याच्या घरामध्ये वास्तुपुरुष आहे की नाही हेच त्यांना ठाऊक नाही किंवा नसेल तर मग काय करावं, सव्वा मूठ तांदूळ घेऊन त्यात मीठ व तेल न टाकता तो भात शिजवावा. तो भात एखाद्या कागदावर घ्यावा, तो दा दरवाजाच्या वरून खाली घड्याळाच्या दिशेने सात वेळा गोलाकार सात वेळा फिरवायचा आहे. अशा प्रकारे मुख्य दरवाजावर उतरवून टाकून द्यायचा. फक्त टाकताना कोणाच्या पायदळी पडणार नाही याची काळजी घेऊन तो भात आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दही घेऊन आपण मुख्य दरवाजावरून उतरवायचा. त्यानंतर हा जो दही भात आहे तो मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवावा. त्यांनी देखील आपली वास्तुशांती होत असते. वास्तुदेवता जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तसेच दररोज जरी तुम्ही आग्नेय कोपऱ्यात नैवेद्य दाखवला तर खूपच उत्तम आहे. तसेच वास्तुदोष किंवा घरामध्ये सुखशांती, घरातील निगेटिव्हिटी एनर्जी कमी व्हावी म्हणून दही भाताचा उतारा नक्की करू शकता. एक अतिशय प्रभावी सेवा आहे, ती आपल्याला संध्याकाळीच्या वेळेस करायची आहे. तुम्ही संध्याकाळी कधीही करू शकता. ईशान्य कोपऱ्यात तुम्ही एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. अगदीच मध्ये हवेने वगैरे विजला तर पुन्हा लावून द्या, पण शक्यतो विजणार नाही याची काळजी घ्या. तो दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्ही एखादं श्रीसूक्त म्हणा, विष्णू गायत्री मंत्र म्हणा, गायत लक्ष्मी गायत्री म्हणा म्हणा सोळा सोळा वेळेस म्हणा, कुबेर मंत्र सोळा वेळेस म्हणा आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणा. अशा प्रकारे त्या ठिकाणी देवा दिवा लावून ही सेवा आवर्जून करा. निश्चितपणे पैसे संबंध जे काही अडचणी आहेत ते सुटण्यास देखील मदत मिळते. आता पैशासंबंधीची अडचण आहे ते सुटण्यासाठी आपल्याला स्वतःला कष्ट करणे गरजेचे असते, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी देवी शक्तीची साथ मिळवण्यासाठी आपल्याला या सेवा आणि उपाय करायचे असतात. आता उपाय आणि सेवा सगळं काही जाणून घेतला तर तसेच मुख्य दरवाजावरती संध्याकाळी देखील दिवा हा देखील लावायचा आहे. त्यासोबत पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर काही वस्तूंची खरेदी केली त्याने देखील धनलाभ होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. तर त्या कुठल्या वस्तू आहेत तर श्रीयंत्र आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, कमळगड्ड्याची माळ आहे किंवा देवघरातील कुठलीही एखादी गोष्ट आहे जी तुम्हाला घ्यायची आहे पण तुम्ही अजूनही ती घेतली नाही, पण त्यामध्ये कासव आहे, गाव गाय वस्त्राची मूर्ती असेल, अशा प्रकारच्या विविध गोष्टी असतात ज्या आपण पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करू श-, आणू शकतो. याने देखील आपल्याला धनलाभ होतो. आता धनलाभ होतो म्हणजे आपोआप कोणीतरी आपल्याला पैसे आणून देतो असा त्याचा अर्थ नाही. पण हे बघा, आपण अशा वस्तू जेव्हा घरात आणतो आणि मुख्य म्हणजे आणल्यानंतर त्याची सेवा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. आपण जे काही कष्ट करतो, जे काही काम करतो त्याला योग्य ते फळ मिळण्यासाठी या सेवा आपल्याला मदत करत असतात. अशा पद्धतीने पौर्णिमेच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्याच त्याचा काय सकारात्मक अनुभव मिळतो ते देखील बघा. फक्त हे सगळं करत असताना विश्वासाने करा. जेव्हा आपण माता लक्ष्मीची खऱ्या अर्थाने श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करतो माता लक्ष्मीसाठी, तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत देखील मिळते. अखंड स्वरूपात लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होते. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यामध्ये कुठलीही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.